हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Witness. Witnessच्या मराठीत अर्थ साक्षीदार, प्रत्यक्षदर्शी, साक्षी, गवाही, हाशिया, साक्षीदाराने केलेले निवेदन, प्रत्यक्ष हजर असून पाहिलेले असणे, कोर्टात साक्ष देणे, चा पुरावाच असणे किंवा कागदपत्रावरील सहीला साक्षी असणे होत आहे. Witnessला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is only one witness to the accident. दुसरा वाक्य आहे, The prosecution lawyer cross examined the defense witness. तिसरा वाक्य आहे, He gave witness on behalf of an accused person. चौथा वाक्य आहे, Can you witness my signature on my will, please?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.